महाशिवरात्र व महिला दिनानिमित्त म्हसरूळ येथील ब्रह्मकुमारीज येथे पवित्र पर्व महाशिवरात्री आणि जागतिक महिला दिन यांचा अनोखा संगम ब्रह्मकुमारीज प्रभू प्रसाद म्हसरूळ येथे पाहायला मिळाला. उमंग उत्साहात संपन्न झालेल्या या कार्यक्रमात अनंत विभूषित श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांची प्रमुख उपस्थिती होती. शांतीचा संदेश देण्यासाठी, रामराज्य आणण्यासाठी आता राजकारणाचं शुद्धीकरण आवश्यक झाले आहे. राजकारण चांगल्या माणसाचं काम नाही, इथपर्यंत हे राजकारण येऊन पोचले. ही बाब आता भारत देशाला शोभा देणारी नाही. या विचारातून बाहेर येऊन सत्प्राप्ती मतदान होण्यासाठी राजकारणाचं शुद्धीकरण करणं आवश्यक आहे. राष्ट्रहितासाठीच्या या लढ्यात महिला शक्तीसह सर्वांनीच सर्व शक्तीनिशी कार्य करावं, असं प्रतिपादन निष्काम कर्मयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराज धर्मपीठाचे पीठाधीश्वर अनंत विभूषित महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांनी केले. ब्रह्मकुमारी संस्थेच्या वतीनं आदरणीय राजयोगिनी ब्रह्मकुमारी वासंती दिदीजी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपस्थित होत्या. यावेळी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांनी आपल्या संबोधनात 5 विकारांनी ग्रासलेल्या या कलियुगात या रात्रीत नवीन सुराज्य रामराज्य आणण्यासाठी राजकारणाचं शुद्धीकरण करण्याचा प्रत्येकाने संकल्प करावा. त्याग व निस्वार्थ सेवेतून भारत देशाला विश्वगुरु कसं बनवता येईल त्यासाठी सर्वांचं योगदान महत्त्वाचं आहे, असे सांगतानाच मनुष्य जीवनात येऊन शिवशक्ती करणे आवश्यक असे सांगतानाच मनुष्य जीवनात येऊन शिवभक्ती करणे आवश्यक आहे. महाशिवरात्रीच्या महापर्व कालावर प्रत्येकाने शिवमंदिरात जाऊन बेलपत्र, फळ, पुष्प, जल अर्पण करावे. या अल्पशा सेवेतही भगवान शिव प्रसन्न होतात. महाराजांनी आपल्या मार्गदर्शनातून देश, देव, धर्म याविषयी मार्गदर्शन केलं. आदरणीय राजयोगिनी वासंती दिदी यांनी जब जब नारी जागेगी स्वर्ग धरा पर लाएगी या उद्घोषणाचा अर्थ संक्षिप्तपणे सांगितला. तसेच परमपिता परमात्मा शिव निराकार ज्योतिबिंदू या भूतलावर अवतरित होऊन प्रजापिता ब्रह्माद्वारे युग परिवर्तनाचं पवित्र कार्य करत आहेत हा संदेश दिला. या महाशिवरात्री पर्वात ज्ञानाचा कलश मातांच्या मस्तकावर ठेवून हे कार्य मागील 88 वर्षापासून अविरतपणे सुरू आहे असे सांगितलं. जय बाबाजी भक्त परिवाराचे प्रवक्ते विष्णू महाराज यांनी जय बाबाजी परिवार आणि ब्रह्मकुमारी संस्थेने समाजाच्या कल्याणासाठी केलेल्या कार्याची सविस्तर माहिती उपस्थितांना दिली.